Awami लीगच्या नेत्या Sheikh Hasina यांनी काल दुपारी अडीच वाजता बांगलादेशच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानंतर जगभराचं लक्ष जे आहे ते बांगलादेशकडे लागल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. काल दुपारी अडीच वाजता Sheikh Hasina यांनी आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानंतर Sheikh Hasina यांनी ढाका सोडलं. त्यानंतर Sheikh Hasina नेमकं कुठं गेला याची चर्चा सुरू झाली होती. काल दुपारी अडीच वाजल्या वाजता Sheikh Hasina यांनी राजीनामा दिल्यानंतर त्या भारतामध्ये पोहोचल्या. काल दुपारी अडीच ते आज दुपारी अडीच या चोवीस तासाच्या दरम्यान भारतामध्ये नेमकं काय काय घडलं याच अनुषंगानं सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रमोद जगताप आणि सकाळ माध्यम समूहाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बांगलादेशमध्ये मागच्या काही दिवसांपासून जो आरक्षणाच्या मुद्द्यावर हिंसाचार सुरू होता त्या हिंसाचाराचा परमोच्च बिंदू काल आपल्याला बघायला मिळाला आणि त्यानंतर Sheikh Hasina यांना आपलं पंतप्रधानपद जे आहे ते सोडावं लागलं. का कालपर्यंत झालेल्या हिंसाचारामध्ये बांगलादेशमध्ये जवळपास तीनशे लोकांचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर तिथं लष्कर यांनी जी परिस्थिती होती त्या परिस्थितीवरती कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला, मात्र असं असतानाही ती परिस्थिती नियंत्रणात न आल्यामुळे अखेर Sheikh Hasina यांना आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. Sheikh Hasina यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानंतर लष्कर प्रमुखांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि आम्ही अंतरिम सरकार स्थापन करू अशा पद्धतीची देखील माहिती दिली. Sheikh Hasina यांनी ज्यावेळी आपलं निवासस्थान, ढाक्यातील निवासस्थान सोडलं त्यानंतर त्या एका स्पेशल विमानानं निघून गेल्या होत्या, ढाक्यामधून निघून गेल्या होत्या. त्या नेमकं कुठं जाणार याची चर्चा सुरू असताना पुढच्या काही तासांमधनं स्पष्ट झालं की Sheikh Hasina यांचं जे स्पेशल विमान आहे ते स्पेशल विमान भारतामध्ये येत आहे. काल सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान दिल्लीमधील जे उत्तर प्रदेशातील हिंडन एअरपोर्ट आहे, जे लष्कराचं विमानतळ आहे, त्या ठिकाणी ते जे Sheikh Hasina यांना घेऊन आलेलं स्पेशल विमान जे आहे ते त्या ठिकाणी उतरलं आणि त्या त्या ठिकाणी उतरल्यानंतर Sheikh Hasina या भारतामध्ये आल्याचं स्पष्ट झालेलं होतं. खरं तर ज्यावेळी Sheikh Hasina भारतामध्ये आल्या त्यानंतर पुढची त्यांची दिशा काय असेल यावरती चर्चा सुरू झालेली होती. Sheikh Hasina नेमकं भारतामध्येच आश्रयाला राहणार की त्या दुसऱ्या देशामध्ये जाणार अशा पद्धतीच्या विविध चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्याचं बघायला मिळालं होतं. ज्यावेळी Sheikh Hasina या हिंडन एअरपोर्टवरती पोहोचल्या त्यानंतर त्या ठिकाणी भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जे आहेत ते अजित डोभाल हे Sheikh Hasina यांच्या भेटीसाठी पोहोचल्याचं बघायला मिळालं होतं. खरं तर खूप चर्चा वेगवेगळ्या सुरू झालेल्या होत्या, पण त्या पार्श्वभूमीवरती अजित डोभाल यांची भेट जी आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अजित डोभाल यांनी ज्यावेळी Sheikh Hasina यांची भेट घेतली त्याचवेळी संसदेमध्ये, खरं तर संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी भेट घेतली आणि जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीबद्दलची सगळी माहिती जी आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी दिली. सोबतच जयशंकर यांनी राहुल गांधी जे विरोधी पक्षनेते आहेत लोकसभेतील त्यांची देखील भेट घेतलेली होती. राहुल गांधी यांच्याकडनं हेच संकेत दिले गेले होते की या प्रश्नी विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस आणि संपूर्ण इंडिया आघाडी जी आहे ती सरकारच्या सोबत राहील अशा पद्धतीचे संकेत कालच राहुल गांधी यांनी पंतप्रधान एस जयशंकर यांना दिल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. ज्यावेळी अजित डोभाल यांनी Sheikh Hasina यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी पंतप्रधानांची भेट घेतली आणि नेमकं Sheikh Hasina यांच्या संदर्भात जी चर्चा झाली होती की राष्ट्रीय सुरक्षाच्या अनुषंगानं जे जे मुद्दे होते ते सगळे मुद्दे पंतप्रधान यांच्या समोर ठेवले. त्यानंतर रात्री एक अत्यंत महत्त्वाची बैठक झाली, कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी जी सी सी एसची बैठक होती ती बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मंत्रिमंडळातील जे प्रमुख नेते आहेत ते उपस्थित असल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील, अर्थमंत्री निर्मला सीतारामन असतील आणि परराष्ट्र मंत्री जयशंकर असतील, हे महत्त्वाचे नेते जे आहेत ते या बैठकीमध्ये उपस्थित असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. खरं तर भारतासोबत मागच्या भारतावरती मागच्या काही दिवसांपासून आपण बघतोय जम्मू काश्मीरमध्ये वारंवार कशा पद्धतीनं पाकिस्तानकडनं छुप्या पद्धतीनं अतिरेकी हल्ले केले जात आहेत. त्यामध्ये मागच्या काही दिवसांपासून जम्मू काश्मीरचा भाग जो आहे तो अशांत असल्याचं परिस्थिती बघायला मिळत होती. त्या अनुषंगानं जर आपण बघितलं तर जे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आहेत त्यांनी या सगळ्या संदर्भातील माहिती जी आहे ती या बैठकीमध्ये पंतप्रधान यांच्या समोर मांडल्याचं बघायला मिळालं. दुसरीकडे जर आपण बघायला गेलं तर भारताच्या सिक्युरिटीच्या अनुषंगाने जर बघायला गेलं तर बांगलादेशला लागून भारताची खूप मोठी सीमा जी आहे ती बांगलादेशला लागून आहे. त्यामुळं या सीमेवरती बी एस एफचे जवान असतील किंवा इतर कशा पद्धतीने सिक्युरिटीची अरेंजमेंट आहे त्या सगळ्याची माहिती देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर सी सी एसच्या बैठकीमध्ये काल देण्यात आली. गृहमंत्री अमित शहा यांनी देखील आपला जो अहवाल आहे तो अहवाल पंतप्रधानांच्या समोर मांडला आणि या सगळ्या अनुषंगानं साधक बाधक चर्चा जी आहे ती काल झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर रात्री चर्चा होती की Sheikh Hasina या भारत सोडून लंडनला जाऊ शकतात, पण सकाळी अचानक पद्धतीने जर आपण बघितलं तर नऊ वाजता Sheikh Hasina हसीना यांना घेऊन जे विमान आलेलं होतं बांगलादेशचं स्पेशल विमान सी एकशे तीस जे हे हिंडन एअरपोर्टवरून अचानक पद्धतीने निघून गेलं. चर्चा सुरू झाली की त्या विमानामध्ये Sheikh Hasina आहेत की नाहीत अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र त्यावेळी स्पष्ट झालं ज्यावेळी जयशंकर एस जयशंकर हे परराष्ट्र मंत्र्यांनी संसदेमध्ये निवेदन केलं आणि त्यात त्यांनी सांगितलं की Sheikh Hasina या अजूनही भारतामध्ये आहेत. त्यावेळी स्पष्ट झालं की ते विमान जे आहे ते विमान माघारी गेलं, त्या विमानामध्ये Sheikh Hasina नव्हत्या. आज सगळ्यात महत्त्वाची एक बैठक सकाळी दहा वाजता पार पडली. त्या बैठकीमध्ये सर्वपक्षीय नेत्यांना सरकारच्या वतीनं बैठकीसाठी बोलावण्यात आलेलं होतं. राहुल गांधी असतील, के सी वेणुगोपाल असतील, सुप्रिया सुळे असतील, अरविंद सावंत असतील, यासह विरोधी पक्षांचे नेते किंवा सत्ताधारी पक्षाचे नेते, प्रमुख नेते या बैठकीमध्ये उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये जयशंकर जे परराष्ट्र मंत्री आहेत त्यांनी नेमकं काय काय घडतं या सगळ्याची माहिती दिली. राहुल गांधींनी देखील दोन तीन महत्त्वाचे प्रश्न बांगलादेशच्या अनुषंगानं त्या बैठकीमध्ये उपस्थित केले होते आणि त्याची समाधानकारक उत्तरं जयशंकर यांनी दिली. सगळ्यात महत्त्वाचा यातला प्रश्न हाच आहे की बांगलादेशमध्ये भारतातील अनेक नागरिक जे आहेत त्या सध्या तरी वास्तव्यास आहेत, त्यामुळे त्या नागरिकांची चिंता काय अशा पद्धतीने देखील चर्चा या बैठकीमध्ये दिली झाली. पण जयशंकर यांनी सगळी माहिती जी आहे ती त्या बैठकीमध्ये दिली. सोबत जयशंकर यांनी ज्यावेळेस दुपारी संसदेमध्ये निवेदन केलं त्या निवेदनामध्ये देखील सांगितलं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की जे बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्याक आहेत ते आंदोलकांच्या निशावर निशाण्यावरती असल्याचं आपल्याला बघायला मिळते. अनेक ठिकाणी हल्ले देखील त्यांच्यावरती केल्याचं दृश्य आपल्याला बघायला मिळालेलं होतं. त्या अनुषंगानं भारताने चर्चा केलेली आहे, पण जयशंकर यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी जे लष्कराचे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत भारत सरकार संपर्कात आहे, त्यामुळं तिथल्या भारतीय नागरिकांची सुरक्षा जी आहे ती भारताच्या दृष्टीनं महत्त्वाचं असल्याचं देखील जयशंकर यांनी संसदेमध्ये सांगितलं. खरं तर अजूनही बांगलादेशमधील हिंसाचार सुरूच आहे, हिंसाचार अद्यापर्यंत थांबलेला नाहीये. काल जसं मी म्हटलं तसं लष्कराने सांगितलेलं आहे की आम्ही अंतरिम सरकार स्थापन करू. जे डॉक्टर मोहम्मद युनुस जे आहेत नोबेल पारितोषिक विजेते, ते अंतिम अंतरिम सरकारचं नेतृत्व करणार आहेत. त्यांनी खरं तर बांगलादेशच्या जनतेच्या खूप मोठ्या रेट्यानंतर किंवा विनंतीनंतर ह्या सरकारचं अंतरिम नेतृत्व अंतरिम सरकारचं नेतृत्व करण्यासाठी एक प्रकारे परवानगी दिलेली आहे. त्यामुळं बांगलादेशमध्ये नेमकं हे अंतरिम सरकार कधी स्थापन होतं हे बघणं महत्त्वाचं असणार. पण सध्या तरी जो हिंसाचार सुरू आहे तो हिंसाचार तशाच पद्धतीने सुरू आहे. भारत आणि बांगलादेश यांचे संबंध जे आहेत ते मागच्या काही काळापासून खूप चांगले राहिल्याचं बघायला मिळालं होतं. एक प्रकारे असं म्हणता येईल बांगलादेशची निर्मिती जी आहे ती एक प्रकारे भारताने केली होती. ज्यावेळी बांगलादेश एकोणीसशे एकाहत्तर साली युद्ध झालं होतं त्यावेळी भारतानं खूप चांगली मदत बांगलादेशला केलेली होती. इंदिरा गांधींनी देखील त्यावेळी सैन्य पाठवलेलं होतं. ही सगळा इतिहास जो आहे त्या सगळ्या संदर्भातील बातम्या सकाळ माध्यम समूहाच्या विविध प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला वाचायला मिळतील, बघायला मिळतील. पण सध्या बांगलादेशचं बांगलादेशमधील जे अंतरिम सरकार आहे त्याच्यासोबत भारताचे संबंध कसे राहतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या जरी त्या ठिकाणी अंतरिम सरकार बनलं तरी आगामी काळामध्ये निवडणुका झाल्यामुळे नंतर कोणतं सरकार बनतं यावरती भारतासोबतचे संबंध जे आहेत ते बघावं लागणार आहे. आता Sheikh Hasina यांचा आवामी लीग हा जो पक्ष आहे त्या पक्षासोबत भारताचे संबंध खूप चांगले असल्याचं बघायला मिळालेलं होतं. त्यामुळं द्विपक्षीय करार असेल किंवा इतर गोष्टी असतील या अनुषंगानं भारताचे संबंध चांगले होते. पण जर दुसऱ्या पक्षाचं सरकार त्या ठिकाणी आलं तर त्या सरकारसोबत भारताचे संबंध कसे असतील हे बघणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असणार. त्यामुळं बांगलादेशच्या घटनांवरती भारताचा आगामी काळामधील जे संबंध असतील ते संबंध काय असतील हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या तरी Sheikh Hasina या भारतामध्ये आश्रयास आहेत, त्या पुढच्या काही काळामध्ये देश सोडून नेमकं लंडनला जातात काही देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी Sheikh Hasina या भारतामध्येच आश्रयाला असल्याचं आपल्याला दिसून येत आहे.